भारतीय शुगरच्या राष्ट्रीय स्तरावरील सहकार महर्षी पुरस्कार मिळाल्याबद्दल येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील दादा यांच्या शिरोळ तालुका कलाकार संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. शिरोळचे ज्येष्ठ लोककलाकार पांडुरंग धनगर व विजय देवकुळे यांच्या हस्ते चेअरमन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. अभिनेते निर्माते महादेव शिरोळकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. शिरोळ येथे श्री दत्त साखर कारखाना कार्यस्थळावर आगमन होताच फटाक्याची आतषबाजी व हलगी ढोल यासह पारंपरिक वाद्यांच्या गजरात चेअरमन पाटील यांचं रविवारी तालुक्यातील कलाकारांनी जल्लोषात स्वागत केलं. एकपात्री नाट्यकलाकार राजेंद्र प्रधान यांनी स्वागत केलं, तर प्रसिद्ध गायिका दिव्या मगदूम यांनी भक्तिगीत सादर केलं. यावेळी सिने कलाकार डॉक्टर दगडू माने, महादेव शिरोळकर, ऋषिकेश कोळी, नेत्रदीपा पाटील, रावसाहेब भोसले, जितेंद्र चौगुले आदींनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केली. चेअरमन गणपतराव पाटील म्हणाले की दत्त साखर कारखान्याच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात काम करताना सर्वांचं भक्कम पाठबळ मिळालं. त्यामुळे मिळालेला हा पुरस्कार म्हणजे माझा गौरव नसून शेतकरी, कामगार, जनता आणि कारखाना हितचिंतकांचा आहे. शेतात राबणारा शेतकरी आणि स्वतःचं दुःख बाजूला ठेवून रंगमंचावरील कलाकार हा सर्वांना अन्न देण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळे आगामी काळात लोककला महोत्सवाच्या माध्यमातून कलाकारांना रंगमंच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगून त्यांनी सर्व कलाकारांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ कलाकार आनंदा कुंभार, हलगी सम्राट प्रशांत माने, मारुती कोळी, अनिरुद्ध कोळी, जनार्दन कांबळे, उदय शिरोळकर, सौरभ कोळी, जगन्नाथ कांबळे सर, ऋषिकेश कोळी, महेश शिकलगार, ऋषिकेश चौगुले, लक्ष्मण कांबळे, रावसाहेब भोसले, तेजस पाटील, विजय देवकुळे, पांडुरंग धनगर, सागर धनगर, महादेव शिरोळकर, नेत्रदीपा पाटील, सुषमा शिंदे, विजयराज कोळी, दिव्या मगदूम, कृष्णा लोहार यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते लोकेश पुजारी, दिलीप माने, शिवाजी माने देशमुख, कॉन्ट्रॅक्टर अभिजित माने, शिवाजी पाटील कौलवकर, किरण पाटील कणंगलेकर, वैभव माने, चिकू गुरव आदी उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.
मार्गदर्शक आदरणीय सारे पाटील साहेबांच्या विचारांचा वारसा आणि वसा घेऊन खऱ्या अर्थानं तुम्ही काम करता आणि वेळोवेळी हे काम करत असताना मग सामाजिक असेल, शेती असेल, सहकार असेल, कारखान्या माध्यमातून काम असतील, हे सगळं करत असताना तुमची दृष्टी मात्र सगळीकडे असते. त्यामुळे आमच्या कलाकार बांधवांना सुद्धा नुकतंच झालेल्या कला महोत्सवामध्ये आपण तुम्ही संधी दिला. आपलं एक स्वप्न आहे की सर्व कलाकारांना सन्मानानं या ठिकाणी कला सादर करण्याची संधी मिळावी, ते आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावेत, ही भूमिका आपली आहे. निश्चितपणानं आम्ही तुमच्यासोबत पुढच्या वेळेस सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण कार्यक्रम करूया. या पुढच्या काळात सुद्धा या ठिकाणी नेत्रदीपा पाटील म्हणून आहेत, वेगवेगळ्या सिरीजमध्ये या मॅडम पुढे या, वेगवेगळ्या सिरीजमध्ये त्यांनी सुद्धा चांगल्या भूमिका केलेल्या आहेत. या कलाकार म्हणून आपल्या शिरोळमध्ये आशा वर्करचं काम करतायत. अशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी दिलीपराव मानेदादा असतील, अभिदादा असतील, माजी सरपंच शिवाजीराव मानेसाहेब असतील, पाटील साहेब, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी इथंच का सत्कार आम्ही आयोजित केला तर त्याचं कारण होतं की या ठिकाणी सारे पाटील साहेबांचं स्मृती स्थळ आहे आणि आम्हाला अभिवादन कर खऱ्या अर्थानं हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिवादन करायचं आणि मग दादांचा सत्कार करून आपण पुढे जायचं, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यामुळे.